खेळामध्ये ज्याचा दम, ज्याचा स्टॅमिना जास्त असेल तो नक्कीच संघ या ठिकाणी विजेता होईल. आणि हा सांघिक खेळ आहे, तुम्ही सर्वांनी एक मनाने, एक दिलाने, एक विचाराने जर खेळला तर संघाचा विजय नक्कीच होईल, हे या निमित्ताने सांगतो. उत्तर महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या निमित्ताने आपलं नाव हे राज्यामध्ये, देशामध्ये निघालं पाहिजे, अशा पद्धतीने हे खेळाडू या भागातनं निर्माण होत आहेत. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. पुनश्च येण्यासाठी संघ असेल किंवा संघनायक असतील किंवा विद्यार्थी असेल, त्यांना इथपर्यंत येण्यासाठी काही त्रास झाला असेल तर संस्थेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. पण असंच सहकार्य पाटील सर आपण नक्कीच देत राहा, कारण मी सुद्धा तुमचा लहान भाऊ आहे आणि लहान भावावर नक्कीच मोठ्या भावाचं प्रेम असतं आणि खेळाच्या रूपाने नक्कीच तुम्ही या ठिकाणी हा आशीर्वाद आम्हाला देत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च या मंचावरील सर्व मान्यवरांचं, आलेल्या खेळाडूंचं, प्रेक्षकांचं मनापासून या संस्थेमध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय आदिवासी.
धन्यवाद भाऊसाहेब. आदरणीय डॉक्टर प्रमाणे राजकारण असेल, समाजकारण असेल, नेहमी खेळाडू वृत्तीने राहणारे आमचे आदरणीय भाऊसाहेब नेहमी प्रेरणा देत असतात. तर या ज्या विद्यालयामध्ये आपण आहोत, लोकनेते माणिकरावजी गावित यांच्या या समाजकार्याचा वारसा पुढे नेणारे आदरणीय भाऊसाहेब, आदरणीय ताईसाहेब, आदरणीय डॉक्टर प्राचार्य जयश्रीताई मॅडम या ठिकाणी काम करत आहेत. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमात सर्व मी मंचावर उपस्थित जे मान्यवर आहेत त्यांना विनंती करतो की आदरणीय डॉक्टर दिनेश पाटील सर, आपण पुरुष गटाचं उद्घाटन करायचं आहे. आदरणीय सौ संगीताताई गावित साहेब, आपण सुद्धा महिला गटाच्या खेळा मैदानावर जाऊन आपण नारळ फोडून उद्घाटन करायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रत्यक्ष मैदानावर जाऊन एक श्रीफळ वाढवून या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे. सर्व सन्माननीय मान्यवर.
पहिले मुलींचे सामने होतील. नंदुरबार विरुद्ध एरंडोल हा मैदान क्रमांक 1 वर होईल आणि जळगाव विरुद्ध धुळे हा मैदान क्रमांक 2 वर होतील. चारही महिला संघांनी या मैदानावर थांबायचं आहे. सर्व पुरुष संघांनी मैदानाच्या बाहेर जायचे आहे.
आदरणीय डॉक्टर दिनेश पाटील सर पुरुष गटासाठी, आदरणीय सौ संगीताताई भरत गावित महिला गटासाठी उद्घाटक म्हणून आपण मैदानावर येत आहेत. सर्व स्पर्धकांच्या प्रेक्षकांच्या उपस्थितीमध्ये आजच्या या आंतरविभागीय खो खो स्पर्धेचं मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी उद्घाटन होत आहे.
आदरणीय सौ संगीताताई भरत गावित यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी महिला गटाच्या ग्राउंडचं उद्घाटन झालेलं आहे. यानंतर डॉक्टर दिनेश पाटील सर, क्रीडा संचालक यांच्या शुभ हस्ते पुरुष गटाच्या सामन्यांसाठी उद्घाटन होत आहे. तर या ठिकाणी आजच्या या आंतरविभागीय खो-खो स्पर्धेचं औपचारिकरित्या उद्घाटन झालेलं आहे मान्यवरांच्या हस्ते. मी या उद्घाटन कार्यक्रमासाठी आलेले सर्व सन्माननीय मान्यवर माननीय श्री भरतभाऊ माणिकरावजी गावित, माननीय डॉक्टर दिनेश पाटील सर, क्रीडा संचालक, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव, माननीय सौ संगीताताई भरत गावित, माजी सभापती, महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद नंदुरबार व त्यांच्यासोबत आलेले सर्व सन्माननीय मान्यवर, निवड समिती सदस्य, क्रीडा संचालक, पंच यांचा मी लोकनेते माणिकराव गावित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. सर्व संघ व्यवस्थापक संघाचा सुद्धा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. यानंतर मान्यवरांच्या हस्ते जे सर्व खेळाडू आहेत त्यांचं हस्तांदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. विविध संघाचे खेळाडू आपली ओळख करून देताना मान्यवरांना, त्यानंतर लगेचच सामन्यांना सुरुवात होणार आहे.
सुनील, आप वहां से जाओ, उधर से। ओके ओके, उधर से जाओ, ये लो, ये लो।
यानंतर सर्व संघातील खेळाडू यांच्यासोबत मान्यवरांचं एक फोटो सेशन पार पडत आहे. जे प्रेक्षक आहेत त्यांनी बॅरिकेडच्या बाहेरच उभं राहायचं आहे. प्रेक्षकांनी बॅरिकेडच्या मध्ये यायचं नाही. प्रेक्षक म्हणून जे विद्यार्थी आहेत त्यांनी बॅरिकेडच्या बाहेर उभं राहायचं आहे. एक मान्यवरांच्या सोबत फोटो सेशन या ठिकाणी पार पडत आहे. जे बॅरिकेड आहेत पाईपवर प्रेक्षकांनी, विद्यार्थ्यांनी वजन टाकू नका. पाईपवर वजन टाकू नका, पाईप पासून थोडंसं लांब थांबा. त्यानंतर खो खोच्या दुसऱ्या ग्राउंडवर, दुसऱ्या पिचवर या ठिकाणी मान्यवर खेळाडूंची ओळख करून घेतील हस्तांदोलन होईल. त्यानंतर मान्यवरांच्या सोबत सर्व संघातील खेळाडूंचं फोटो सेशन होईल.
नंदुरबार विभाग.
पटले पार्वती.
भाऊ दिसत नाही आज.
नाही, धरून नाशिकला गेलाय.
तो नेहमी जातो
नाशिकला त्याचं त्यांचं चाललं म्हणून त्यांचा
ते काही असं
नाशिकला उद्या येईल.
बरोबर.
कोपऱ्यातले सांगून.
नंदुरबार.
शेजारील ग्राउंडवर सुद्धा मान्यवरांच्या उपस्थितीत फोटो सेशन पार पडलेला आहे आणि लगेचच या ठिकाणी सामन्यांना सुरुवात होत आहे. प्रेक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी खरंच भाग्यवान आहोत की आंतरविभागीय खो खो स्पर्धा आपल्या या ग्राउंडवर होत आहे. चांगला गेम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर लगेचच या ठिकाणी ग्राउंडवर मॅचेस सुरू होणार आहेत. सर्व सन्माननीय मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान होतील अशी मी त्यांना विनंती करतो.